तर कवितेचं शीर्षक आहे डोळे माझे बंद होते आणि ती अशा प्रकारे पुढे जाते. हैवानाच्या वासनेला ती रोज बळी जात असते. हैवानाच्या वासनेला ती रोज बळी जात असते. अधूनमधून किंकाळी तिची माझ्याही कानी येत असते. कधीतरी तिच्या दुर्दैवावर मीही हळहळ व्यक्त करतो. कधीतरी तिच्या दुर्दैवावर मीही हळहळ व्यक्त करतो. विझवून ठेवलेली मेणबत्ती पुन्हा पेटवून हातात धरतो. पण बहुतेक वेळा मला त्यात विशेष काही वाटत नाही. पण बहुतेक वेळा मला त्यात विशेष काही वाटत नाही. रोज सारखीच एक खबर म्हणून मी विसरून जायला चुकत नाही. तिचं जगणं मात्र आता मरणापेक्षा भयान झालंय. तिचं जगणं मात्र आता मरणापेक्षा भयान झालंय. विश्वासाच्या नात्यांमध्ये जनावरांनी थैमान घातलंय. नीतिमत्तेच्या बाजारगप्पांना आचारात कुणाच्या थारा नव्हता. नीतिमत्तेच्या बाजारगप्पांना आचारात कुणाच्या थारा नव्हता. तिला सुरक्षा देऊ शकेल असा कुठला निवारा नव्हता. राजकारणाला साजेशी तिची वेदना असत नाही.
हं.
राजकारणाला साजेशी तिची वेदना असत नाही. प्रशासनाच्या खिजगणतीत तिचा जीव बसत नाही. गुन्हेगारांचेही धागेदोरे यांच्याकडेच जातात.
हं.
गुन्हेगारांचेही धागेदोरे यांच्याकडेही जातात, कारण तिच्या जीवाची किंमत त्यांच्या विकलेल्या इमाना एवढी असत नाही.
वाह! क्या बात! क्या बात!
समजत नाही निर्ढावलेल्या यंत्रणेला नेमकी कुणाची सय आहे. समजत नाही निर्ढावलेल्या यंत्रणेला नेमकी कुणाची सय आहे. पिसाटलेल्या हैवानांना उरलं कुणाचं भय आहे. न्यायासनाच्या अन्यायाविरुद्ध धाव घ्यायची तरी कुठे?
हं.
न्यायासनाच्या अन्यायाविरुद्ध धाव घ्यायची तरी कुठे? वर्दीतल्या गुन्हेगारीविरुद्ध दाद मागायची तरी कुठे? एकामागून एक तिचं असंच संपणं ठरलं होतं.
हं.
एकामागून एक तिचं असंच संपणं ठरलं होतं. निद्रिस्त समाजात हे टाळू शकणारं कोणी उरलं नव्हतं. आणि हे सगळं असं घडत असताना या सगळ्यापासून अनभिज्ञ असणारे आपण, वनव्यापासून दूर टेकडीवर सुरक्षित माझं घर होतं.
हं. हं.
या साऱ्या वनव्यापासून दूर टेकडीवर सुरक्षित माझं घर होतं. त्या चार भिंतींमध्ये माझं मन साखर झोपेवर स्वार होतं. सैतानाच्या हैदोसाची माझ्या कानी खबर नव्हती.
हं.
सैतानाच्या हैदोसाची माझ्या कानी खबर नव्हती. घरामागून घरं जळाली पण याची मला फिकीर नव्हती. वनव्याचे लोट बाहेर आता सारं काही गिळत होते.
हं.
वनव्याचे लोट बाहेर आता सारं काही गिळत होते. मस्तावलेल्या लांडग्यांना पहारेकरीत जाऊन मिळत होते.
वाह! वाह! वाह!
मी मात्र मशगूल, मी मशगूल माझ्या आयुष्यात माझे जिने धुंद होते.
वाह! क्या बात! हं.
मी मशगूल माझ्या आयुष्यात माझे जिने धुंद होते. आग अजून माझ्या दारात आली नव्हती म्हणून डोळे माझे बंद होते.
हं. वा.
धन्यवाद.
खूप छान.